लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये नामदेव शिंपी समाजाचा एकोणीसावा वधूवर परिचय मेळावा उत्साहात संपन्न. समाज उन्नतीसाठी एकत्र येणं आणि नाती जुळण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देणं ही काळाची गरज आहे, असे प्रमुख अतिथी न्यायाधीश चकोर बाविस्कर यांनी व्यक्त केले. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं रविवारी एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता कैलासवासी श्री संजीव विष्णुपंत तुपसागरे सभागृह, महामार्ग बसस्थानक येथे राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळी दहा वाजता प्रमुख अतिथी श्री हरिभक्त परायण व न्यायाधीश चकोर बाविस्कर, ज्येष्ठ वकील, हायकोर्ट व न्यायाधीश ॲडव्होकेट श्री विश्वनाथजी टाळकुटे आणि सचिव नाशिक red cross society doctor Sunil Aundhkar यांच्या हस्ते करण्यात आलं. सकाळी नऊ वाजता वधूवर नाव नोंदणी सुरुवात झाली. त्यानंतर भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. सकाळी अकरा वाजता वधूवर परिचय सुरू झाला. नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष श्री अतुल सुधाकर मानकर यांनी सांगितलं की, समाजातील युवक युवतींसाठी अशा कार्यक्रमामुळे विवाह सोहळ्यामध्ये पारदर्शकता आणि सुलभता येते. महिला अध्यक्षा श्रीमती वृषाली संजीव तुपसाकरे यांनी महिला वर्गाच्या सक्रिय सहभागाचे विशेष कौतुक केलं. कार्यक्रमादरम्यान सहाशेहून अधिक वधूवरांचे परिचय समाजातील नागरिकांसमोर सादर करण्यात आले. नवीन नाती जुळण्यासाठी असे कार्यक्रम समाजासाठी आदर्श ठरतात, असं मत उपस्थितांनी व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळ अध्यक्ष अतुल मानकर, उपाध्यक्ष राजेंद्र करमासे, अशोक कालेकर, श्यामसुंदर रहाणे, प्रवीण पवार, पवन तुपसाकरे, रवींद्र रहाणे, किरण वाघ, रमेश बकरे, वृषाली तुपसागरे, अर्चना मानकर, सुवर्णा गीते, ज्योती करमासे, सोनाली वाघ, उषा शिंदे, सुधा मानकर, सारिका खर्डे, लीना बकरे, पूनम गायकवाड, गायत्री लचके, स्नेहल लुंगे, धनंजय खर्डे, उमाकांत धोंगडे, अरविंद टापसे, गणपत बागलाने, योगेश वारे, दत्ताजी वावधाणे, रमेश चांडोले, नारायण खांबेकर आदींनी प्रयत्न केले. दत्ताजी शिंपी यांनी सूत्रसंचालन केलं. संजय गीते यांनी आभार मानले.
मी वृषाली संजय तुपसाखरे, नाशिक महानगर ना नाम नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्षा बोलत आहे. आज अठरा अठरावा नामदेव शिंपी समाज नामदेव शिंपी समाजाचा सांस्कृतिक मंडळाचा वधूवर मेळावा एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुपसाखरे लॉन्स येथे होत आहे. सकाळी संपन्न झाला. पहिले सत्र सकाळी संपन्न झाले. आता ह्याच्यानंतर वधूवरांची नोंदणी हे सकाळपासूनच चालू झालेली आहे. आता वधूवरांचे स्टेजवर येऊन स्वतःची माहिती देणं हे चालू आहे. समाजांनी, समाज भगिनींनी आम्हाला जो हा प्रतिसाद दिला त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे स्वागत करतो, आभारी आहे. दुसरी गोष्ट अशी की मुलींनी पुढं येऊन स्वतः स्टेजवर सगळी स्वतःची माहिती नीट सांगावी, स्वच्छ आणि सुंदर आवाजात सांगावी. अक्षरात बायोडेटा भरताना आपल्या स्वच्छ अक्षरात भरावा, म्हणजे नंतर चूक होणार नाही. आणि तसाच आता आमचा मकर संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि सांस्कृतिक मंडळाचा हळदी कुंकाचा कार्यक्रम व सांस्कृतिक कार्यक्रम सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इथेच म्हणजे तुपसाखरे लॉन्सला दुपारी दोन ते रात्री नऊ करण्यात करण्याचे आमच्या अध्यक्षांनी मान्य केले आहे. तसे सगळीकडे आम्ही पत्रकं दिलेले आहेत. तर समाजाने असाच प्रतिसाद तेव्हाही द्यावा, आम्हाला साथ द्यावी, हीच समाजाला मी विनंती करते. कारण कुठलंही का कार्य जेव्हा करायचं ठरतं तेव्हा पैशाच्या पाठबळाशिवाय होत नाही. तर ती आर्थिक बाजू आमची जाहिरातदार, वर्गणीदार, सगळे अन्नदाते पार पडत असतात दरवेळेस. त्याबद्दल मी सगळ्यांचे, अन्नदान करणाऱ्या माणसांचे सगळ्यांचे आभार मानते आणि अशीच आम्हाला साथ कायम देत राहावी. महिलांसाठी हे व्यासपीठ जे तयार केलेले आहे त्याच्यात महिलांनी स्वतः उभारीने लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त लाभ घेऊन स्वतःच्या कलागुणांना कलागुण वाढवावेत हीच मी त्यांना विनंती करते. मुलींना शाळेत, कॉलेजमध्ये, गॅदरिंगमध्ये भाग घेता येतो. महिलांना एकदा लग्न झालं का परत हे सगळं थांबून राहतं. तर त्यांच्यासाठी हे व्यासपीठ तयार केलेले आहे. तुम्हाला जे कधी काय करायचं असेल ते सांगा. आम्ही वर्षातून एकदा हा कार्यक्रम करतो, त्यावेळेस आम्ही तुमची इच्छा दरवेळेस पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असे मी तुम्हाला आश्वासन देते. जागा आहे त्याचा तुम्ही उपयोग करा, हीच माझी तुम्हाला सदिच्छा आहे आणि शुभेच्छा आहे. जय नामदेव.
नाशिक महानगर नामदेव शिंपी सांस्कृतिक मंडळाचा आमचा एकोणाविसावा वधूवर मेळावा हा सकाळी दहा वाजता सुरुवात झाली. साधारण प्रमुख पाहुणे अकरा वाजता प्रमुख पाहुण्यांचं आगमन होऊन अतिशय उत् उत्स्फूर्तपणे त्याला प्रसिदा प्रतिसाद मिळून तो इतका प्रचंड वेगाने पुढे सरकतोय. त्याचप्रमाणे आज जे आम्हाला पाहुणे मिळाले होते श्री चकोर श्रीकृष्ण बाविस्कर व विश्वनाथजी तळकुटे व डॉक्टर सुनील लावणकर यांनी समाज प्रबोधनपर इतकं छान मार्गदर्शन केलं. त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये जे घटस्फोट आहे ते कसे टाळावे, लग्न कसं वेळेत करावं याबद्दल त्यांनी प्रबोधन केलं आणि जमलेल्या वधूवर पालकांचे त्यांनी खरोखर म्हणजे मन जिंकलं आणि त्याचाच आत्ता त्याचं जे फलित आहे हे समोर आज दिसतंय आपल्याला.
लग्नाचं वय.
सभागृह प्रचंड प्रमाणात भरलेलं आहे. वधूवरांची खूप चांगली त्याला म्हणजे वधू आणि वर आणि त्यांचे पालक सुद्धा आलेले आहेत आणि खूप चांगल्या आत्ता अगदी भव भव्य दिव्य स्वरूपात हा मेळावा आमचा पार पडतोय आणि तो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आता राहणार आहे. तर सर्व माझ्या आत्ता ज्या जमलेल्या समाज बांधवांना मी विनंती करतो की आत्ता आपले नियोजित वर व वधू त्यांनी निवडावे व ह्या जर आज निवडलेल्या वधूवरांमध्ये जर कोणी म्हटलं आम्हाला इथे लग्न करायचं तरी आम्ही ते लावून देऊ आज, असा आमचा संकल्प आहे. तर अगदी प्रचंड त्याला प्रतिसाद आहे, सभागृह चांगलं भरलेलं आहे आणि समाज बांधवांनी या दिलेल्या सहकार्याबद्दल सर्व समाज बांधवांचे ब बंधू भगिनींचे मी आभार मानतो आणि आपण सर्व मीडिया पण याला प्रसिद्धी चांगली देत आहेत त्याबद्दल सर्व मीडियाचे माझे देणगीदार, माझे सर्व कार्यकर्ते ज्यांनी अथक परिश्रम करतायत दोन महिन्यापासून, त्या सर्व लोकांचे मी आभार मानतो. धन्यवाद. साधारण आत्तापर्यंत तीनशे ते साडेतीनशे वधूवरांची नोंद झाली आहे आणि ही पाच वाजेपर्यंत अजून वाढतेच आहे. काही ऑनलाईन पण झालेली आहे आणि साधारण एक चारशे ते साडेचारशे वधूवर असे नोंद होते या वधूवर मेळाव्यात. त्यात आम्ही यावर्षीपासून एक म्हणजे व्रत घेतलं किंवा आज नवीन चालू केलं, ह्या वर्षीपासून वधूंसाठी नोंदणी ही पूर्ण मोफत केलेली आहे. तर त्याचा कारण त्याचं असं की दिवसेंदिवस प्रत्येक समाजामध्ये वरांचं प्रमाण वाढतंय आणि वधूंचं प्रमाण हे घटतंय. तर त्या वधू ह्या नोंदणी करावी वधूंनी आणि त्यांची नोंदणी झाल्यामुळे जे मुलं पालकांना वधू संशोधनाला कमी प्रयत्न पडतील तर असा आमचा प्रयत्न आहे. या वर्षीपासून आम्ही वधूंची नोंदणी ही पूर्णपणे मोफत केली आहे व वराची नोंदणीसाठी आम्ही चारशे रुपये व त्याबरोबर सूची पण देतो. ही सूची एक महिन्यात प्रसिद्ध होते व त्यानंतर ती प्रत्येक समाजाच्या घटकांना किंवा ज्यांनी नोंदणी केली आहे जाहिरातदारांना अशी मी आम्ही ती बाय पोस्ट पाठवत असतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.